मुलांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 19 फेब्रुवारी शिवजयंतीनिमित्त जबरदस्त भाषण पाहणार आहोत. लिहून घ्या. आदरणीय प्रमुख पाहुणे, शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण सर्व येथे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यासाठी जमलो आहोत. शिवाजी महाराज हे पराक्रमी, बुद्धिमान आणि जनतेच्या मनात वसलेले राजे होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. महाराजांनी स्वराज्याची स्थापना करून जनतेला न्याय दिला. ते गरिबांचे रक्षण करणारे, महिलांचा सन्मान करणारे आणि धर्मनिरपेक्ष राजे होते. त्यांच्या आई राजमाता जिजाऊ यांनी त्यांना उत्तम संस्कार दिले. तलवारीपेक्षा विचारांची धार होती, तलवारीपेक्षा विचारांची धार होती, म्हणून शिवरायांची कीर्ती अजरामर होती. शिवाजी महाराजांचे जीवन आपल्याला धैर्य, प्रामाणिकपणा आणि देशप्रेम शिकवते. आपण त्यांच्या विचारांवर चालण्याचा संकल्प करूया. आणि जाता जाता एवढेच म्हणेन, स्वराज्याचा दीप पेटवला मातीच्या कणाकणात, स्वराज्याचा दीप पेटवला मातीच्या कणाकणात, म्हणून शिवराय आजही जिवंत आहेत प्रत्येकाच्या मनात, प्रत्येकाच्या मनात. जय भवानी, जय शिवाजी. व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.